हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं राजशीला ब्लॉगमध्ये. आपण आज कैरीची वाटली डाळ बनवणार आहोत. याला आंबे डाळ पण म्हणतात पारंपरिक पद्धतीने. आपल्याला ही कैरीची डाळ बनवायची आहे, आपल्याला वाटली डाळ, कैरीची वाटली डाळ. तर बघा, त्यासाठी मी काय साहित्य घेतले. कैरी घेतली एक छोटी, 150 ते 200 ग्राम. हरभऱ्याची डाळ ही 5 ते 6 तास भिजवून घेतलेली बघा, अशी अशा पद्धतीने बघा एकदम भिजली आहे छान, अशी तुटली जाते. आणि हिरव्या मिरच्या घेतल्या 7-8, हिंग घेतली, जिरे घेतले, मीठ घेतले, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. आता मी ना हे कैरीची साल काढून घेते आणि कैरी किसून घेते. ही कैरीची डाळ आहे ना, चैत्र महिन्यामध्ये जेव्हा देवी बसतात ना तेव्हा नैवेद्यासाठी केली जाते. कैरीचं पण आणि ही वाटली डाळ कैरीची केलेली जाते. आणि ताटामध्ये एक साईडला छोट्याशा साईडला ठेवली जाते ही कैरीचं पण, आणि हे नैवेद्य दाखवण्यासाठी केली जाते पारंपरिक पद्धत. असं घेतली बघा कैरी किसून असे छान असे मस्तपैकी. आता मिक्सरचं पॉट घेते, त्याच्यामध्ये डाळ टाकते. 2 बॅचमध्ये वाटायला लागेल आपल्याला. याच्यात हिरव्या मिरच्या, जिरे आणि थोडं थोडं मीठ टाकून असं पाणी न टाकता असाच दरदरीत वाटून घ्यायचं आहे. ते वाटली बघा, काढून घेते आता. अशी दरदरीतच वाटली बघा छानपैकी. आता काढून घेते ते. आता दुसऱ्या बॅचमध्ये पण वाटून घेते. याच्यात मीठ टाकते आणि आता ही कैरी पण याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, घेतली वाटून. आता हे सगळे काढून घेते मी. आता मिक्स करून घ्यायची सगळं.
चण्याची डाळ असल्यामुळे याच्यामध्ये खूप हाय प्रोटीन आहे, शरीरासाठी खूप गुणकारी आहे ही डाळ, वाटली डाळ. आता याला फोडणी देऊन घेऊया आपण. खमंग अशी फोडणी द्यायची, खूप चरचरीत अशी फोडणी द्यायची याला. झाले मिक्स करून आता हे अशी गॅसवरती फोडणी पात्र ठेवले, त्याच्यात तेल टाकून घेते 1 मोठा चमचा. टाकलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकते 1 चमचा, त्याच्यात जिरे टाकते 1 चमचा, कढीपत्ता टाकते 10-12 पाने, थोडीशी हळद टाकते आणि हिंग टाकते. आता ही खमंग फोडणी आता याच्यावर टाकायची आता एकदम चरचरीत अशी, आणि असे सर्व मिक्स करून घ्यायची एकदा. बघा इतकी छान खमंग अशी फोडणी बसली त्याला. आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते, खूप सारी कोथिंबीर अशी. परत एकदा मिक्स करून घेते. रेडी बघा आपली वाटली डाळ, कैरीची वाटली डाळ, आंबे डाळ. रेडी बघा आपली वाटलेली कैरीची डाळ, आंबे डाळ एकदम सुरेख झाली अशी मस्त. तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.